आली असती तर घाई केली असती ना मग.
कोणी?
अ, सरकारने केली बनव सरकार
अहो, आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे?
सर, अम- अम- अमित
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते चघळत बसतो ना.
अमित शहा अमित शहा आणि
सोबत तुमची आज भेट झाली?
कोणाची?
एकनाथ शिंदे सोबत भेट झाली?
हो, झाली ना, दोन मिनिटात ती झाली.
मूड दिसतोय काय कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत. अ, आज बैठक होणार होती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा, ते म्हणाले मी मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललोय.
हे सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील दोन तारखेपर्यंत.
अमित शाह- अमित शाह आणि सीएमची काल भेट.
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं का?
सर, अमित शहा आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये सध्या, त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं दहा वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय, मला तर काही दिसत दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते पी- केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय?
लोकप्रतिनिधी.
तुम्ही काय का- काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
पण दादा आनंदी दिसत
मोदी यांची बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत? तुम्ही आता भेट घेऊन
नाही, त्यांची बॉडी लँग्वेज मला
काल काल
काल अमित शहाची भेट आणि सगळी बॉडी लँग्वेज.
त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसत.
दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटोमध्ये.
कोणाचा?
अजित दादांचा.
आनंद.
त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजत नाही.
पण आता उपमुख्यमंत्री दा- जे- आवड
तुम्ही म्हटला होता की शिंदे तुम्हाला वेळ देत नाही, तुम्ही अनेकदा वेळ मागून
पण मी दिलेली नाही. मी आज का खूप काय ब- बोलायला घाबरतो की काय? नाही मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितले, घाणी जात, ए हे बघ रे, काम करून दे, कागज गायब.
आज मग मन की बात झाली का?
आज मनमोकळी चर्चा झाली.
संजय राऊत म्हण संजय राऊतांचं म्हणणं आहे की दादा उपमुख्यमंत्रीच राहणार, तुम्हाला वाटतं का?
काल अमोल मिटकरींनी
सर, विरोधी पक्षनेता कोण होणार असा सवाल वारंवार विचारला जातोय.
अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केलं होतं, जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचे सूचक ट्विट होतं, सूचक ट्विट होतं.
बैठक
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला उपमुख्यमंत्री?
अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती. ज्याचे एकशे पस्तीस आहे त्याचा मुख्यमंत्री होणार आहे, हे लोक लोकशाहीतलं साधं गणित आहे.
नाही, पण मग त्यांची इच्छा
सर, तुम्ही म्हणत आहात तुम्ही म्हणत आहात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय, तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला का, किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी?
माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, मोठा लढा उभारणार आहे विरोधक ईव्हीएम बद्दल.
लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लिहिणार. ही जर लोकशाही पुढचे शंभर वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध ईव्हीएम विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मतं वाढली किती? पाच लाख. किती? पाच लाख. आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती? सेहेचाळीस लाख. किती? म्हणजे पाच वर्षात पाच लाख आणि सहा चार महिन्यात सेहेचाळीस लाख, आठपट आठशे पट मतं वाढली. हे कधी शक्य असते का हो? कोणाची मतं कुठनं आली, कुठे गेली, काही कळलं नाही. डिलीटेड, ऍडेड, डिलीटेड, ऍडेड, काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात, त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता. विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली. हा कट फार आधीपासून शिजला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची प्रक्रिया बघितली तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यात घोटाळा किती मोठा आहे.
शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं शे- शेवटच्या तीन
दोन हजार बावीस ला जे बंड केला होता.
जरा थांबावं.
तासात शेवटच्या
शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं नाही. तुम्हाला मतदान कसं वाढतंय सांगतो. आठ वाजता मतदान सुरू होतं, नऊला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं, नऊ ते दहा मध्ये मतदान होतं, दहा वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं. असं अकरा, बारा, तेरा, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पर्यंतचं मतदान ते जाहीर करून टाकतात. आणि पाच ते सहाचं मतदान ते असतं, ते साधारण सात वाजेस्तो त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे. यावेळेस काय झालं, पाच
सीएम निघाले.
एक अमुक टक्के मतदान झालं आणि साडे अकरा वाजता त्या पाचच्या मतदानामध्ये सेव्हन पॉईंट एट थ्रीचा इन्क्रीज झाला. किती? सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, म्हणजे शहात्तर लाख मतं वाटली वाढली. हे कशी वाढू शकतात? सात तास तुम्हाला लागतात कशाला? फक्त पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं ह्याची टक्केवारी मोजायची होती तर तुम्हाला पाच ते सहा मध्ये झालेल्या एक तासाची मतदानाची टक्केवारी सगळी गणितं मांडायला सात तास लागले कशाला?
पण काही निकाल धक्कादायक आहेत की जिथं शक्य नव्हतं की हे इथं हे होतं.
मी सांगितलं तुम्हाला. असे किती मतदारसंघ सांगू की तिथे मतदान एक आहे.
मी तुम्हाला कराड उत्तर आणि सत्यजित पाटणकर आणि बाळासाहेब पाटलांचं मतदान सांगितलं, नव्वद हजार नऊशे पस्तीस, नव्वद हजार नऊशे पस्तीस, जे अशक्य आहे. नाशिकमध्ये सहा मतदारसंघ असे आहेत, एक लाख अडतीस हजार एवढी मतं, एक लाख अडतीस हजार एवढी मतं, एक लाख अडतीस हजार हे मतं कॉमन आहेत. पूर्ण महाराष्ट्राची शीट घेऊन बसा, तुम्हाला सगळं लक्षात येईल. पुढच्या आठ दिवसात आम्ही सगळे घेऊन येणारच आहोत.
सदाभाऊ खोत आणि पडळकरांनी सदाभाऊ खोत आणि पडळकरांनी रोहित पवारांना आव्हान दिलंय की कुठल्याही क्षणी त्यांनी जाहीर करावं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकतं. एकशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर केलंय त्यांनी.
थांबा जरा वेळ थांबा ना, दूध का दूध पाणी पा पाणी करायला आम्हीही मोकळे आहोत ना.
पण सर, पहिल्या फळीतल्या नेत्यांना पाडायचं आणि ज्या मोठे नेते आहेत किंवा जे
साहेब, दोन हजार बावीसला जो
ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळ्यांना पाडण्याचा प्रयत्न झाला या निवडणुकीत.
सिनियर आमदार,
पाडण्याचा प्रयत्न नाही झाला, पाडले.
हा.
पण सर, पहिल्या फळीतल्या नेत्यांना पाडायचं आणि विरोधी पक्ष नेत्यांसाठी पण संख्या उरवायची नाही, असा काही डाव वाटतो तुम्हाला?
असं आहे की ज्या पद्धतीने हे सगळं केलंय त्या पद्धतीने इथली लोकशाहीच संपुष्टात आणायची, महाराष्ट्रातली लोकशाही संपून टाकायची, या प्लॅनिंगने हे सगळं झालेलं आहे.
दोन.